जय महाराष्ट्र पब्लिक. वेळ न वायाला घालतो, डायरेक्ट मुद्द्यावरती बोलतो मी. काही चुते इन्फ्लुएन्सरमुळे मला हे व्हिडिओ बनवावं लागलं. काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अं, नान कोल्हापूरच्या नांदणी गावातील माधुरी हत्तीचा विषय भरपूर तापलेला आहे. त्याच्यामध्ये काही नेते मंडळी सहभाग झालेले आहेत. आता वडेवर त्यांच्याशी आपल्याला काय घेणे देणं नाही आहे. तर मुद्दा हा आहे, या भारतामध्ये फक्त माधुरी हत्ती एकटीच नाही, तिच्यासोबत त्रास, तिला त्रास, टॉर्चर केलं जाते. समजलं? प्रत्येकाच्या घरात कुत्रा आहे, पोपट आहे, मांजर आहे, गाय आहे, म्हैस आहे, बैल आहे, काहींच्या घरी साप आहे, सरडा आहे, बरोबर? बाहेरच्या देशात घेतलं तर बरेच बोलते बोलतायत, मोर आहेत काहींच्या घरामध्ये. एवढ्या सगळ्या प्राणी आहेत आणि त्या सगळ्यांना पाळलेलं आहे. एवन गायला सुद्धा पाळणं म्हणजे त्याचा स्वतंत्र हिनावून घेणे. आता त्या गायला काही जण माता मानतात, बरोबर आहे की नाही? गोशाळा पण उघडलेल्या आहेत. मग सगळ्या गायी तिथे गेल्या पाहिजे, नाही तर वंतारामध्ये गेल्या पाहिजे, तर तो योग्य आहे, तर तो योग्य आहे. लक्षात ठेवा. नुसतं एका एकाला एकाला टार्गेट करायचं ते पेटा संस्थेला माझं आव्हान आहे की तुम्ही जेवढे पण महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये मोकळे जनावर आहेत, प्राणी आहेत पाळलेल्या, त्या सगळ्यांना वंतारामध्ये पाठवलं पाहिजे. त्या सगळ्यांबद्दल तुम्ही कोर्टात केस केलं पाहिजे. तुम्ही फक्त त्या हत्तीबद्दलच का केलं? त्याच्या मागचे ना भरपूर राजकारण आहे. एखाद्याचा एक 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 जण आधी व्हिडिओ बघितला तो भरपूर काय बोलला, झुकताय दुनिया झुकती झुकाने वाला चाहिए महाराष्ट्रात, कोल्हा कोल्हापुरात आमच्या हत्या. आणि नंतर ना आहे घाला आणि पलटी मारली ना, असं जिथं वेळ तिथं खेळ केला आणि बोलला त्याला, मी हिंदू आहे, मी मराठी आहे, म्हणून मला एक अं, हे झालं. कारण त्याला कुठेतरी हैदराबादला त्यांनी भाड्याने दिलं होतं हत्तीला. आता ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे, ते का दिलं होतं, आस्था आहे, ज्यांच्या त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्याशी आपल्याला काय घेणे देणं नाही आहे. पण माझं एवढंच म्हणणं आहे की माधुरी हत्तीला एकट्याला वंतारामध्ये पाठवणं हे चुकीचं आहे. त्याच्या भल्यासाठी पाठवलं असेल हे मला माहिती आहे, पण ज्याचं ज्याचं भलं तिथं होऊ शकतं, अं, त्या कोल्हापूरमध्ये त्या हत्तीचं भलं करू शकता, तिथं मेडिकल ट्रीटमेंट होऊ शकतं, त्याला पाहिजे तसा स्पेस तिथं आहे, पाहिजे तसं स्ट्रक्चर तिथं बनवू शकता त्याला राहण्यासाठी. समजलं? तर तरच ते योग्य आहे. अदरवाईज तुम्हाला वाटतंय महाराष्ट्रातल्या सगळ्या पाळीव प्राणी वंतारामध्ये नेऊन सोडले पाहिजे. नसल होत तर माधुरी हत्तीला रिटर्न द्या. माधुरी हत्ती कोल्हापूरकरांची आहे आणि त्यांना ती भेटलीच पाहिजे. आणि अच्युत इन्फ्लुएन्सरांकडे लक्ष देऊ नका, ठीक आहे? जय महाराष्ट्र. कसं वाटलं आपलं बोलणं तुम्ही सांगा मला. चुकीचं बोललं तर चुकीचं, योग्य वाटलं तर योग्य. आणि मला याच्याशी कोणत्या जाती धर्माशी काही घेणं देणं नाही. जय महाराष्ट्र. फक्त प्रेम, भावना आणि लळा याबद्दल हा व्हिडिओ आहे.